नमस्कार मित्रांनो मित्रांनो ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यात जोरदार पाऊस झाला, मात्र गेल्या सहा ते सात दिवसांपासून पावसाचा जोर हा खूपच कमी झाला आहे. पावसाने विश्रांती घेतली असल्याने सध्या शेत शिवारात शेतीच्या कामांना वेग आला आहे. मात्र असे असले तरी अनेक भागातील शेतकरी बांधव जोरदार पावसाच्या प्रतीक्षेत आहेत. गेले सहा ते सात दिवसांपासून पावसाचा खंड पडला असल्याने गतवर्षी सारखीच परिस्थिती तर तयार होणार नाही ना, अशी भीती देखील शेतकऱ्यांकडून व्यक्त केली जात आहे. अशातच आता भारतीय हवामानशास्त्र विभागाच्या माध्यमातून पावसासंदर्भात मोठी माहिती समोर आली आहे. हवामानशास्त्र विभागाने दिलेल्या माहितीनुसार येत्या तीन ते चार दिवसांनी महाराष्ट्रात पुन्हा एकदा मुसळधार पावसाला सुरुवात होणार आहे. पुणे हवामान विभागाचे विभाग प्रमुख डॉक्टर के एस होसळीकर यांनी या संदर्भात माहिती दिली आहे. पंधरा ऑगस्ट ते अठरा ऑगस्ट दरम्यान महाराष्ट्रातील हवामान कसे राहणार या संदर्भात होसळीकर यांनी आपल्या एक्स या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे सविस्तर अपडेट दिली आहे. येत्या तीन ते चार दिवसांनी महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आहे असा अंदाज व्यक्त केला आहे. तसेच तुरळक ठिकाणी विजांच्या कडकडासह पावसाची शक्यता देखील भारतीय हवामानशास्त्र विभागाकडून वर्तवण्यात आली आहे. संदर्भात आज पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनी महाराष्ट्रातील हवामान प्रामुख्याने कोरडे राहणार आहे. कुठेच जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार नाही असा अंदाज देखील हवामानशास्त्र विभागाने दिला आहे. पण काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता देखील आपल्याला नाकारू चालणार नाही. तसेच सोळा ऑगस्टला देखील महाराष्ट्रातील हवामान प्रामुख्याने कोरडे राहील असा अंदाज आहे, तरी काही ठिकाणी हलका पाऊस पडू शकतो. सतरा तारखेला सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर आणि नांदेड या जिल्ह्यांमध्ये या पाच जिल्ह्यांमध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता असून या पार्श्वभूमीवर या जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आला आहे. दरम्यान अठरा तारखेला राज्यातील मध्य महाराष्ट्रातील सांगली, सोलापूर आणि मराठवाड्यातील धाराशिव, लातूर, नांदेड आणि हिंगोली या सहा जिल्ह्यांना मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या सदर जिल्ह्यांना अठरा तारखेला येलो अलर्ट जारी करण्यात आला आहे. पण उर्वरित राज्यात हवामान कोरडे राहणार आहे असा अंदाज हवामानशास्त्र विभागाने वर्तवण्यात आला आहे.